नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एरंडवणे भागात असलेल्या दगडूशेठ वडापाव सेंटर इथे त्यांची प्रसिद्ध कांदा भजी कशी तयार होते हे या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. नुकतीच पावसाची सुरुवात झाली आहे. तुम्हाला भजीच्या गाडीवर पाऊस पडला की हमखास गर्दी दिसेल. बेधुंद पावसात गरम गरम भजी खाणं म्हणजे जणू स्वर्गसुखच. आणि जर ती भजी चविष्ट आणि कुरकुरीत असेल, शिवाय माफक किमतीत उपलब्ध असेल तर मग आनंद गगनात मावेनासा होतो. चला आता या गाडीच्या मालकांकडून आपण त्यांच्या व्यवसायाविषयी जाणून घेऊया.
माझं नाव अनिल खसासे. हा व्यवसाय 1979 पासून बाबांनी चालू केलाय. आता आम्ही बाबा पण सकाळी असतात आणि मी संध्याकाळी असतो. हा व्यवसाय चालू आहे माझा.
आता आपण गोल भजी तयार कशी होते ते बघूया. यासाठी मोठे मोठे कांदे वापरले जातात आणि हे कांदे उभे चिरून बारीक केले जातात. यानंतर त्यामध्ये योग्य प्रमाणात मिरची कापून टाकली जाते. यांच्याकडे मिळणाऱ्या भजीमध्ये पाणी कमी वापरले जाते. त्यासाठी उत्कृष्ट प्रतीचा कांदा वापरला जातो. कांदा कापला की पाणी सुटतं आणि याच पाण्यामध्ये पीठ टाकून हे मिश्रण एकत्र केलं जातं. यामुळे यांची भजी काहीशी वेगळी लागते. भजी तळताना तेलाचे तापमान एकसारखे ठेवले जाते. यामुळे भजी व्यवस्थित तळली जाते आणि ती छान कुरकुरीत आणि खमंग लागते. आता आपण बघणार आहोत यांच्याकडे वडापाव कसा तयार होतो. वडापावसाठी वापरले जाणारे बटाटे हे तळेगाव बटाटे असतात. त्यामध्ये त्यांचा घरगुती मसाला, त्याचबरोबर कोथिंबीर ही एकत्रित केली जाते. नंतर या मिश्रणाचे गोळे तयार केले जातात. मग ते पिठात टाकून हे बटाटे वडे तळले जातात. यांच्याकडे मिळणारे बटाटे वडे हे काहीसे कोकणी पद्धतीचे आहेत. मूळचे कोकणचे रहिवासी असल्यामुळे त्यांनी तिकडचा स्वाद आपल्या बटाट्या वड्यांमध्ये आणला आहे.
मुंबईला जसा वडापाव मिळतो अगदी तशा प्रकारचा वडापाव यांच्याकडे मिळतो. त्यामुळे मुंबईचा वडापाव खायची तुम्हाला इच्छा असेल तर एकदा तुम्ही यांच्या गाडीला नक्कीच भेट द्या. कांदा भजीबरोबरच यांची गोल भजी खूपच लोकप्रिय आहे. गोल भजी तयार करण्यासाठी कांदा, मिरची आणि त्यांचा मसाला हा वापरला जातो. आता तुम्ही म्हणाल गोल भजीमध्ये वेगळं असं काय असतं, तर यांच्या गोल भजीमध्ये जो मसाला वापरला जातो तो एक वेगळ्या पद्धतीचा आहे. त्यामुळे यांच्या गोलभजीला चव इतर भज्यांपेक्षा वेगळी आहे. गोलभजी विशेष लोकप्रिय आहे. पण जर तुम्ही गोलभजीचे चाहते असाल तर एकदा नक्की यांची गोलभजी चाखून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशाच विविध पदार्थांची खाद्यसफर अनुभवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.